नमस्कार मित्रांनो, Mukhymantri माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी बँक खाते असणं आवश्यक आहे आणि काही निकष आपण या ठरवून दिलेले शासनाने ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. या योजनेचे निकष जाहीर करण्यात आले असून योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलेचे बँक बचत खाते असणं आवश्यक आहे. या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्य शासनाची रहिवासी असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नसायला पाहिजे. योजनेचे आवश्यक कागदपत्र जे लागणार आहेत, योजनेच्या लाभासाठी ऑफलाईन ऑनलाईन असे दोन्ही पण अर्ज स्वीकारण्यात जात आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र शासनाचे अधिवास प्रमाणपत्र जर नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व जन्मदाखला यापैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेचे महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सक्षम अधिकाऱ्याच्या दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. मात्र पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट मिळणार आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायाचित्र प्रति अनिवार्य राहणार आहे. पासपोर्ट आकाराचे छायाचित्र आणि योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याच्या बाबतीत लाभार्थ्यांचे स्वाक्षरीसह हमीपत्र आवश्यक आहे. हमीपत्र म्हणजे ऑनलाईन ॲपवर किंवा पोर्टलवर तुम्हाला सिग्नेचर करणं पडतं फक्त, बाकी काहीच नाही. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा अधिक आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आय आयकरदाता आहे. कुटुंबातील सदस्य नियमित कामात कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे. मात्र अडीच लाख रुपये उत्पादन असलेल्या बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी, कामगार, कंत्राटदार कर्मचारी पात्रता. लाभार्थी महिलेचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत असेल, त्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा खासदार, आमदार आहेत. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, ज्याच्याकडे चार चाकी वाहने आहे अशांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही.